मी अ, दहा वर्षापूर्वी देखील पहिली महिला खासदार झाली होती नंदुरबार अ, लोकसभा मतदारसंघात आणि आता अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातून मी उमेदवारी करत आहे. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या अत्यंत डिफिकल्ट असा मतदारसंघ आहे, कारण लोक एका ठिकाणी गाव म्हटले की एका ठिकाणीच राहत नाही, पाड्या पाड्यांमध्ये राहतात आणि त्यामुळे त्या पाड्यांपर्यंत पोचणं, त्यांच्यापर्यंत आपलं मत काय आहे हे त्यांच्यापर्यंत आपण पोचवणं हे खरोखर अ, खूप चॅलेंजिंग आहे. पण मागच्या दहा वर्षात मी भरपूर प्रवास या भागात केला आहे आणि त्यामुळे आता प्रचार करत असताना तेवढं मला चॅलेंजिंग वाटत नाही आहे. परंतु अनेक चॅलेंजेस त्या मतदारसंघात आहे. मोठ्या प्रमाणावर स्थलांतर तिथे होतं, तर ते स्थलांतर रोखण्यासाठी देखील तिथे उपाययोजना होणं आवश्यक आहे, तर त्यावर देखील माझा भर राहणार आहे. तिथे आरोग्याच्या सुविधा गावपाड्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न केला, पण अजून पुढे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काय करता येईल जेणेकरून आपल्याला तिथल्या महिला भगिनी आहे, ज्यांना गरोदर मा माता असतील, त्यांना हॉस्पिटलपर्यंत डिलिव्हरीसाठी न्या न्यायचं असेल किंवा इतर जे काही इमर्जन्सीज असतील, तर त्यामध्ये आपल्याला लोकांपर्यंत आरोग्य सेवा व्यवस्थित पोचावी यावर देखील माझा भर राहणार आहे. तिथले जे तरुण आहे त्या तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं मी काम करणार.
तर नक्कीच चौरंगी लढत अशी त्या विधानसभात रंगणार आहे. तर नेमकं महिला असतील किंवा अ, अनेक स्थलांतराचा मोठा प्रश्न आहे त्या भागांमध्ये, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आज मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होतंय, तर त्या ठिकाणी रोजगाराच्या संध्या लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी छोटे छोटे कारखाने उभारायचे असतील, फा फॉरेस्ट प्रोड्यूस तिथे मोठ्या प्रमाणावर आहे, फॉरेस्ट प्रोड्यूसवर प्रक्रिया उद्योग उभारणी असेल, तिथे बरेचसे तरुण जे शिकलेले आहे त्यांना उद्योजक करण्याच्या दृष्टीनं काम करता येऊ शकतं. बॅम्बूचं प्लांटेशन या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर यापूर्वीही होतं आणि त्यालाच प्रोत्साहन देऊन बॅम्बू प्रोसेसिंगला देखील प्रोत्साहन देता येऊ शकतं. असे अनेक त्या ठिकाणी विषय आहेत ज्याच्यावर आपल्याला विशेष भर देत आपल्याला रोजगार निर्मितीची मोठी संधी लोकांना उपलब्ध करून देता येईल.